हिरो हिरोईनचे जास्त सीन होण्याऐवजी आमचेच जास्त सीन होतात.
हो.
सो
मिठी मारायचे, हात पकडायचे. हो.
रोमॅन्टिक सीन म्हणता येतील त्याला. म्हणजे आम्ही तरी म्हणतो, अरे यार हा रोमॅन्टिक सीन आहे, किंवा चला आपल्या हिरो सोबत जे करायचं असतं ते आम्ही दोघी एकमेकींसोबत करतो.
रोमॅन्टिक सीन, हो. एकमेकींसोबत करतो. खरं तर महासंगम हा जो PATTERN आहे तो पारू आणि सावली ह्या मालिकेपासूनच सुरू झालाय.
माझ्या शक्यतो फार कमी मैत्रिणी बनतात.
मी तेच म्हणणार होते की शरयूच्या खूप रेअर मैत्रिणी किंवा मित्र तर नाहीच बनत, मैत्रिणी खूप रेअर बनतात. तर त्यामुळे I never expected this की मी तिची फ्रेंड बनेन.
मॅचिंग मॅचिंग पण केलंय, बसलोय पण आम्ही एकत्रच आहे बघ.
मॅचिंग मॅचिंग, हो, असेच पाय ठेवून. वा, हेअरस्टाईल पण सेम.
हेअरस्टाईल पण.
पारू आणि सावली एकमेकींची साथ देणार आहेत. माझ्यावर संकट येणार आहे, ती मला साथ देईल.
सॉरी, मी ब्रेक करू का?
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. पारू आणि सावली यांचा आज महासंगम या फ्रेममध्ये देखील झाला आहे. कशा आहात दोघी?
मस्त.
मस्त.
तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. पण मला आता एक सांगा की ही मैत्री किती छान आहे, कारण रेड कार्पेटवरच भेटणारी आहे.
हे बघ, मॅचिंग मॅचिंग पण केलंय, बसलोय पण आम्ही एकत्रच आहे बघ.
बघ, मॅचिंग मॅचिंग, हो, असेच पाय ठेवून. वा, हेअरस्टाईल पण सेम.
हेअरस्टाईल पण.
पण म्हणजे तयार होताना ठरवलेलं का की असंच करायचं की तिकडनं झालंय?
तिला माझा लुक माहित नव्हता, मला तिचा लुक आता इतकं कोण डिटेलमध्ये लक्षात ठेवतं,
हा, इतकं बघत पण नाही आणि एपिसोड आमचेच आम्हाला एपिसोड फॉलो करायला मिळत नाही, मी तिचे काय करू?
बघता येत नाहीये.
त्यामुळे ही तिची कंटिन्युटी होती, ही माझी कंटिन्युटी होती.
वा. पण मला सांगा की आता तुम्ही इतकं हेक्टिक शूट करता आणि तेव्हा असं होतं ना की महासंगममध्ये एक मैत्री भेटली आपल्याला आज, सो त्यात थोडंसं रिलीफ असतं की हा आपल्या जोडीला आणखी एक मैत्रीण भेटली. असं किती हे घडून येतंय की महासंगममध्ये फक्त शूटिंग आहे की शूटिंगच सुरू आहे सध्या?
नाही नाही.
खरं तर महासंगम हा जो PATTERN आहे तो पारू आणि सावली ह्या मालिकेपासूनच सुरू झालाय. त्यामुळे
पहिला महासंगम आमच्यापासून सुरुवात झाली आहे.
आमच्या मालिकेपासून सुरू झालाय. त्यामुळे आता ऑलमोस्ट आमचे 4 ते 5 महासंगम झाले आहेत पारू आणि सावलीचे. आता असं वाटतच नाही आहेत की हे दुसऱ्या सिरियलचे आहेत. आम्ही एकदम आमच्या आर्टिस्ट सारखं असं वाटतंय की आम्ही काम करतोय. खूप खूप कम्फर्टेबल फील होतं.
एकत्रच काम करतो. येस,
आणि obviously she is one of my closest closest friend. हां, म्हणजे मी तिला सगळं माहीत असतं माझ्याबद्दल, सगळं.
सगळं माहित असतं.
आणि हां, म्हणजे खूप छान वाटतंय. आणि एक मज्जा, हेक्टिक तर आहेच महासंगम म्हटल्यावर 7 ते 11 वगैरे.
तू सांग ना त्यांना की वेळ मिळाला तर आपण शूटिंग करतो, अदरवाईज आम्ही असे टाइमपास टमाट्या
हो हो हो, म्हणजे शूटिंग इथे आम्ही जेवायला येतो, इथे फिरायला येतो, टाइमपास करायला येतो. शूटिंग तर वेळ मिळाल्यावर आम्ही करतो, पण जेवायची मज्जा असते कारण आम्ही सगळे एकत्र जेवायला बसतो, पारू आणि सावलीचे आर्टिस्ट.
नक्कीच. पण आता पारू साताऱ्याहून मुंबईला आली आहे. मला सांग, जेव्हाही कधी वेळ मिळेल, आणि आता वाटतं ती इथे शिफ्ट झाली आहे, सो जेव्हा कधी वेळ मिळेल कुठे जाण्याचा काय प्लॅन बनवला?
<laughs> रोज बनवतो.
होत नाही.
होत नाही. मग कुठे कुठे फिरायला जाणार आता सध्या?
म्हणजे तिचं शूट चालू आहे आता, सांगू शकतो कुठे?
मीरा रोडला.
मीरा रोडला चालू आहे. आणि तिथे मग मी तिला सांगते की आपण कुठेतरी भेटूयात का? 7ला पॅकअप झालं तरी कुठेतरी डिनरला किंवा काही. कारण म्हणजे त्यांना तर मी असं बघतेच विदाऊट मेकअप, पण मला विदाऊट मेकअप ते खूप रेअरली बघतात.
येस.
त्यामुळे मला एकदा तरी प्राप्ती म्हणून
सो लुक चेंज करून प्राप्ती म्हणून कुठेतरी बाहेर फिरायला छान छान फोटोज काढायचे.
फिरायला जाऊयात का, फोटोज काढायचे.
<laughs>
पण मला सांगा, आत्ता जसं मी ऐकलं की काहीतरी घेऊन आलेले कपडे आपल्याला आवडले तर देऊन टाकणार प्राप्तीला असं मग, की गिफ्ट करणार नंतर कधी?
मी गिफ्ट करेन, कारण मला कपड्यांवर प्रचंड प्रेम आहे. मला खूप शॉपिंग करायला लागते आणि मला आवडते. आणि मला असं असतं की माझ्या कपड्यांबद्दल मी अशी इन्सिक्युअर असते की नाही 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 नाही, ते Safe राहिले पाहिजे, ते व्यवस्थित, त्याला काही लागतं का म्हणे.
I can relate.
सो मी नाही देणार, सॉरी प्राप्ती, पण मी तुला Gift करेन.
It's okay. It's okay. Obviously.
चला मला आता सांगा दोघींमधली एक आवडती गोष्ट आणि एक न आवडती गोष्ट कोणती असेल? की हिने ही बदलली पाहिजे. आता एवढ्या मैत्रिणी चांगल्या आहात तुम्ही. पारूला आठवलीये.
सांगू प्राप्ती?
काय आठवण सांग. थांब जरा, मला कानात सांग. कानात सांग आधी. थांब, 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 ताई, थांब. तुला आवडतं ना ते?
ऑफकोर्स आवडतं, पण तिने थोडंसं मेच्युअर व्हायला पाहिजे.
हा.
म्हणजे ती आहे, पण तिचं वय पण लहान असल्यामुळे बिचारी थोडीशी बचकांडी आहे. सो मला असं वाटतं की तिने पटकन असं इन्फ्लुएन्स होता कामा नये.
येस.
हा हा, बट
आता ती मी तिची चांगली फ्रेंड आहे, बट मी पण तिला काही बोलले की लगेच इन्फ्लुएन्स होते आणि लगेच मला काहीतरी सांगून टाकते. असं नाहीये, मी तिचं सिक्रेट काही गोष्टी ठेवू शकते किंवा ती माझ्यासोबत शेअर करते. मला त्याची रिस्पॉन्सिबिलिटी माहिती आहे की या गोष्टी कुठे बोलल्या पाहिजेत, कुठे बोलल्या नाही पाहिजेत. पण असं नाहीये की बाकी सगळे पण तसेच असतील. सो मला असं वाटतं की पटकन विश्वास ठेवता कामा नये आणि इन्फ्लुएन्स होता कामा नये, बस.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. आणि मी तेच करते.
हां, सो तेवढं फक्त लक्ष
आणि आता
हो हो हो.
ठेव.
तू तिच्याबद्दलचे सांग.
मला तिच्याबद्दलची अनेक गोष्टी आहेत, पण मी ते असं मिक्सअप करून सांगते. सेटवर कसं वागायचं हे तिच्याकडून शिकावं कोणत्याही ॲक्टरने. म्हणजे मी अजून शिकते, मी तेव्हाच्या महासंगमपासून अजून शिकते. खूप म्हणजे सगळ्यांची छान पण वागणार, पण कोणाला ती लाईन क्रॉस पण करू नाही देणार. किती छान बोलले ना मी.
मी तेच म्हणते नक्की, जर मी तेच म्हणते, जर ती माझ्या एजमध्ये आली किंवा जसं जसं ती मोठी होईल, एक्सपिरियन्स मिळेल, तसं ती पण अर्थात माझ्यासारखीच वागणार आहे, कारण की आमचे स्वभाव आणि आमच्या आवडीनिवडी ऑलमोस्ट सेम आहे.
नाही. येस, पण आता मला एक शेवटचं विचारायचं की दोघींची पहिली भेट कशी होती?
<laughs> आम्ही दोघी पण वेगळ्या वेगळ्या चॅनलचे सिरियल्स करत होतो आणि चॅनलचे नाव नाही घेऊ शकत. She was doing that lead, I was doing that lead. आणि ती जस्ट कॅन्टीनच्या इथे काहीतरी खायला घ्यायला आली होती आणि मी रूमच्या बाहेर निघाले की हाय. बट माझं फर्स्ट इम्प्रेशन तिला बघून वॉज लाईक किती क्यूट वाटते. आणि तिने खूप लांब सडक असे एवढा मोठा असं वीग होता, तर ते खूप छान वाटत होता.
वीक होता.
तो लुकच तिचा कमाल होता त्या सिरियलचा.
वा.
So I was impressed. मला बघितलं तरी होतं का नीट?
मी आठवते.
आणि पहिल्या महासंगमची भेट कशी होती?
मग काय, मग आम्ही फ्रेंड्सच झालो ना छान.
हो.
अरे तू आपण म्हणजे आम्ही, मी तर एक्सायटेड होते की अरे परत आम्ही भेटणार आहोत, ही कशी असेल, मला हिला ऑब्झर्व करायचं, ही माझी फ्रेंड बनेल का. सो या, कारण माझ्या शक्यतो फार कमी मैत्रिणी बनतात.
मी तेच म्हणणार होते की शरयूच्या खूप रेअर मैत्रिणी किंवा मित्र तर नाहीच बनत, मैत्रिणी खूप रेअर बनतात. तर त्यामुळे I never expected this की मी तिची फ्रेंड बनेन.
वा, पण आता खूप चांगली मैत्री झाली आहे ही.
हां, just go with the flow, तसं आमचं झालंय.
येस, सो आता जे काही महासंगममध्ये सुरू आहे, म्हणजे आपण ऑफस्क्रीन आता सगळंच बोललोय, पण महासंगमबद्दल आता प्राप्ती तुला विचारेल की काय सांगायचंय प्रेक्षकांना,
म्हणजे
काय घडतंय आता महासंगममध्ये आणि काय घडून आणणार आहात तुम्ही?
ऑकवर्ड पॉज घेतला. जसं नेहमी होतं, सगळ्या सिरियलमध्ये होतंय की हिरोईन्स ज्या असतात त्या सगळ्या संकटातून सगळ्यांना वाचवतात. तसंच पारू आणि सावली एकमेकींची साथ देणार आहेत. माझ्यावर संकट येणार आहे, ती मला साथ देईल.
सॉरी, मी ब्रेक करू का? <laughs> नाही, एक सांगायचं म्हणजे हिरो हिरोईनचे जास्त सीन होण्याऐवजी आमचेच जास्त सीन होतात.
ओ
सो <laughs> रोमॅन्टिक सीन म्हणता येतील त्याला.
मिठी मारायचे, हात पकडायचे. हो,
म्हणजे आम्ही तरी म्हणतो अरे यार हा रोमॅन्टिक सीन आहे, किंवा चला आपल्या हिरो सोबत जे करायचं असतं ते आम्ही दोघी एकमेकांसोबत करतो.
रोमॅन्टिक सीन. हो, एकमेकींसोबत करतोय. हो, on screen.
वा, चला म्हणजे मला असं वाटतंय इंटरव्ह्यूचा शेवट आपण गोड करून दोघींनी एकमेकींना मिठीच मारून टाका. So thank you so much आणि अशीच मैत्री तुमची राहू दे आणि आम्हाला नेहमीच तुम्ही असे एंटरटेन करता आणि खूप हेक्टिक शेड्यूल असतं, त्यातनंही तुम्ही वेळ काढता. So thank you so much.
Thanks to you, thanks to you की तुम्ही इतक्या लांबून येता आमच्यासाठी, आमचे इंटरव्ह्यूज घेता. Thanks to you.
Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.